नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आहोत समरभूमी umberkhind. समरभूमी umberkhind येथे 1582 रोजी, इसवी सन 2 फेब्रुवारी 1661 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा पराभव केला होता. औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान याने पुण्याहून मराठा स्वराज्यातील कोकणपट्टी व आरमार काबीज करण्यासाठी उझबेक सरदार कारतलब खान व रायबागन यांना 30,000 फौजीनिशी कोकणावर पाठवले आणि या प्रचंड फौजेस लोणावळ्याच्या नजदीक आमनेलीच्या घाटात एका बाजूने स्वतः छत्रपती शिवाजी महाराज व दुसऱ्या बाजूने नेताजी पालकर यांनी अवघ्या मुठभर मावळ्यांसह धुळीस मिळवले. तो दिवस होता 2 फेब्रुवारी आणि ती जागा जी आहे ती आहे समरभूमी umberkhind. मित्रांनो, तुम्ही 300 पिक्चर बघितला असेल, नसेल बघितला तर बघा. रोमच्या ज्या सैन्याने हजारो सैनिकांना, अवघ्या 300 सैनिकांनी अवघ्या पुऱ्या लाखो सैन्याला पराभव केलेला असा एक 300 म्हणून मूवीज आहे. ही नुसती मूवीज आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी साक्षात त्यांचं युद्ध कौशल्य बघण्यासारखं आहे. तर ती जागा जी आहे ती आहे समरभूमी umberkhind. खरंच अंगावरती काटा येतो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करून त्या जागी मी भेट देतो, त्यावेळी खरंच तो इतिहास डोळ्यासमोर उभा करण्यासारखा असतो, अवघ्या काही मुठभर मावळ्यांसकट. आता हा जो औरंगजेबचा मामा जो होता तो औरंगजेबची जेव्हा महाराजांनी त्याचा पराभव केला, त्यानंतर तो त्याचा मामाही पिसाळला आणि कारतलब खानने अनेक सैन्य घेऊन खिंडीमध्ये पूर्ण असं हरवणं म्हणजे ओपन प्लॉटमध्ये हरवणं कठीण होतं, पण राजांची युद्धकौशल्य एवढी चांगली होती आणि एवढं दूरचे विचार करायचे राजे, बरोबर त्याला गाफील करत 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 बरोबर टार्गेटवर आणलं आणि मग नेताजी पालकर आणि छत्रपतींनी साक्षात स्वतः त्यांचा कार्यक्रम उरकला. तर ही जी समरभूमी आहे, खरंच अभिमानाची भूमी आहे ही. तसा महाराष्ट्र संपूर्ण माझा हा अभिमानाचा माझा महाराष्ट्र म्हणतात ना, गर्जा महाराष्ट्र, तर त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घडलेल्या ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी, लहान गोष्टी मी म्हणणार नाही, मोठ्या मोठ्या गोष्टी ह्या आपण अनुभवल्या पाहिजेत, वाचल्या पाहिजेत. तर अशाच एका ठिकाणी मी आज आलो आहे आणि ती म्हणजे समरभूमी umberkhind. खूप दिवसाची इच्छा होती इकडे यायचे, पण पावसात नाही येता आम्ही उन्हाळ्यात आलो आहे. त्याचं रिझन आहे की शांतपणे इथला जो माहोल आहे, जो वातावरण आहे ते आम्हाला पूर्णपणे अनुभवता येईल. तर माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर ती पूर्ण एक ढाल आणि त्याच्यावरती तलवार, त्यावर धनुष्यबाण, अशी एकंदरीत ती जी वास्तू आहे ती बनवली इकडे. आणि ह्याच्या पुढे आमनेलची खिंड आहे, त्या खिंडीतून राजाने पूर्ण हा कार्यक्रम उरकलेला, म्हणून ह्या जागेचं नाव umberkhind असं आहे. आणि वास्तविक आता पाणी नसल्याकारणाने तुम्ही आरामशीर फिरू शकता, बघू शकता. पावसाळ्यात इथं खूप पाणी असतं आणि तरी विजिटर लोक भेट देतात, पण जस्ट होल्ड. तर असा एकंदरीत इतिहास आहे. पूर्ण इतिहास मी समजवण्याचा प्रयत्न करेन, सांगण्याचा प्रयत्न करेन. आपण आधी वास्तूला भेट देऊ, छत्रपतींना नमन करू आणि मग पुढचा इतिहास आपण सुरू करू. महाराजांचा, छत्रपतींचा पुरा इतिहास इथे लिहिला आहे, तोही तुम्हाला दाखवतो मी. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आज आपण एका पवित्र स्थळी आहोत. त्याचा इतिहास असा आहे की 1661मध्ये औरंगजेब आणि शाहिस्ते खानला शिवाजी महाराजांविरुद्ध पाठवून दिलं होतं. शिवाजी महाराजांकडून उत्तर कोकण जिंकून घेण्याच्या मोहिमेअंतर्गत शाहिस्ते खान याने नागोठण्यावर मोहीम काढली आणि मोगलांच्या सैन्याने त्यावेळी नागोठणे व पेण परिसरातील अनेक खेडी उद्ध्वस्त केली, मंदिराची नासधूस केली. पूर्वी नागोठणे जे तर्फात असलेल्या कन्नाळ नावाच्या खेड्यात आजही भग्न मूर्तींचे खूप अवशेष तुम्हाला बघायला मिळतील. शाहिस्तेखानापासून मूर्तीचे रक्षण करण्यासाठी अक्षरशः नागरिकांनी मूर्ती ह्या तळ्यामध्ये, विहिरीमध्ये सुरक्षित ठेवल्या होत्या. 1661च्या सुरुवाती शिवाजी महाराजांच्या ताब्यातील कल्याण सुभ्यावरती शाहिस्तेखानाने मोहीम काढली. मात्र या सुभ्यातील चौल, कल्याण, भिवंडी, पनवेल आणि नागोठणे ही महत्त्वाची शहरे मोगलांच्या ताबी आली नव्हती. त्यामुळे शाहिस्तेखानाने ही मोहीम यशस्वी करण्यासाठी कारतबल खान नामक सरदारची बलाढ्य सैन्य निवड केली. मोहिमेपूर्वी शाहिस्तेखानाने करतबला खानाला एकांतात बोलवलं आणि त्याला सांगितलं की तुझे वडील उझबेक खान हे वंशातील जशवंत व प्रतापवान आहेत व तू सुद्धा त्याच खानदानमधील आहेस, तुझं पूर्ण वय युद्धात गेलं, तू बलाढ्य गालिबा जिंकून स्वबळाने व प्रचंड पूर मिळवून दिला आहेस, मला the less. मात्र अजिंक्य अशा सह्याद्रीचा अधिपती शिवाजी युद्धामध्ये कितीही तरबेज आहे हे सर्वांनाच माहीत आहे. सह्याद्री मिळाल्याशिवाय तो अजिंक्य सह्याद्रीपती आपल्या ताब्यात मुळीच येणार नाही. म्हणून माझ्या आज्ञेने तू आज सेनेला लगेच सह्याद्री उतरण्याचा दृढ विचार कर आणि सह्याद्री ताब्यात घेऊन मोगलांना यश दे. शिवाजीच्या मुलखातील चौल, कल्याण, भिवंडी, पनवेल, नागोठणे तू हस्तगत कर. महाबलवान व पराक्रमी कश्यप चव्हाण, अमरसिंह, मित्रसेन, सर्जेराव गाडे, रायाबिगीण, जसवंत कोकाटे, महाभाऊ जाधव हे सर्व सेनापती तुझ्यासोबत आहेत. कर्तबखानने अभिमानाने शिवाजी महाराजांचा हा मुलूख मी तर ताब्यात घेईनच, पण इतर भागसुद्धा मुघलांच्या अधीन आणून देईन अशी फुशारकी मारून ह्या मोहिमेचा विडा उचलला आणि मोहिमेस तयारी केली. शाहिस्तेखानाने जिंकण्यास सांगितलेल्या शहरापैकी नागोठणे शहरावर कर्तबखानने सर्वात प्रथम हल्ला करून निश्चय केला आणि त्याने पुण्याहून तळेगाव, वडगाव, मळवली, लोहगड पार करून सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरून ज्या ज्या ठिकाणी नागोठण्याच्या आंबा नदीचा उगम होतो त्या आंबेनळीची वाट धरली. हा मार्ग अतिशय दाट अरण्याचा आणि अडचणीचा आणि डोंगरकऱ्यांचा अरुंद, निर्जन व भयान होता. छत्रपती शिवाजी महाराजांना करतल खानच्या मोहिमेची बातमी आधीच मिळाली होती, त्यामुळे ते स्वतः त्या ठिकाणी आपल्या सैन्यासह आधीच दाखल झाले होते व सोबत नेताजी पालकर. नेताजी पालकरांचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल. छत्रपती शिवाजी महाराजांना करतब खानाच्या मोहिमेची बातमी आधीच मिळाली होती, त्यामुळे ते स्वतः आपल्या सैन्यासह तिथे दाखल झाले होते. सोबत नेताजी पालकर, तानाजी मालुसरे व इतर सेनानी आणि सैन्य होते. बाजूला कडेकपाऱ्यामुळे मोगलांचे सैन्य या खिंडीत एकट्या शिकारीसारखे अडकले आणि कडेकपारीत व झाडाझुडपात वाघ जसा लपून शिकार करतो, शिकारची वाट पाहतो, त्याप्रमाणे मराठ्यांनी मोगलांना टप्प्यात आल्यावर त्यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि त्यांची दानादान उडवली. मोगलांना या भागाची सवय नसल्याने मराठ्यांनी शेकडो मुघल कापून काढले. सरताला खान व इतर सेनापती शिवाजी महाराजांना शरण येण्याचा विचार करू लागले. नियत खानला बोलवण्यासाठी पाठवले. त्यांनी महाराजांची शरणगती आलेल्या मुघलांना सोडून दिले. तर छत्रपतींचं एवढं मोठं मन होतं की जे शरण आले त्यांना सोडून दिलं आणि मराठ्याने ह्याच खिंडीमध्ये मोगलांना अगदी कुत्र्यासारखं मारले, कुत्र्यासारखं. पुऱ्या आयुष्यामध्ये ज्या महत्त्वाच्या 27 लढाई राजे छत्रपती लढले त्यातली ही खूप महत्त्वाची लढाई होती. ह्या लढाईचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. ह्यामागे युद्धकला पारंगत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही कला आणि शत्रूला अगदी सावज आणून अडकवून त्याचा कसा पराभव करता येईल, सैन्याची संख्या काही मायने ठेवत नाही ह्या लढाईतून सिद्ध झालं होतं. कारण का अवघ्या मुठभर मावळ्याने हजारो मुघलांना सळो की पळो करून सोडलं होतं. हा होता युद्धनीतीचा खूप सुंदर असा अभ्यास छत्रपतींचा. तर छत्रपतींच्या पुऱ्या आयुष्यातल्या ज्या 27 महत्त्वाच्या लढाई आहेत त्यातली ही एक लढाई अभ्यास करण्यासारखी आहे. तर त्याच लढाईच्या आणि आपल्या मराठ्यांच्या जिंकलेल्या युद्धाचं एक स्टॅच्यू म्हणून इथे आपण हे उभारलेलं आहे. रयतेच्या झाडाला या रयतेच्या गवताच्या काडीलाही हक्क गाजवू नका आणि फुकट घेऊ नका, त्याला हात लावू नका, असं आज्ञापत्रात सहज लिहिलेलं आहे. म्हणजे विचार करा, रयतेचा राजा का म्हणतात? रयतेचा इतका विचार करणारा कुठला राजा आहे? हे माझं आहे, हे आधिपत्य माझं आहे, हे मी करणार, असं कधीच राजाने ठरवलं नाही. तर यामागे राजांचा आज्ञापत्रामधला उद्देश आणि जतन करण्याचा, रयतेला जतन करण्याचा हेतू तो फार एकदम क्लिअर करतो. ह्या साईडला तुम्ही बघत असाल उंबरखिंडीचा जो इतिहास मी सांगितला तो इतिहास पूर्णपणे लिहिलेला आहे इकडे. 2 फेब्रुवारी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे समरभूमी उंबरखिंडसाठी, कारण का ती लढाई आपण 2 फेब्रुवारीला जिंकली होती. आणि खाली लिहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः 27 महत्त्वपूर्ण लढाईंमध्ये भाग घेतला, त्यापैकी ही एक लढाई आहे. तर असा पूर्ण इतिहास तुम्हाला वाचायला मिळेल. आणि मस्त की शिल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर मित्रांनो, 350 वर्ष गेली पण आजही रयतेच्या हृदयात जिवंत असणारा राजा म्हणजे आमचा छत्रपती राजा. आणि मुठभर मावळ्यांनी काय करू शकतात हे दाखवणारं एक सुंदर चित्र तुम्हाला इथे बघायला मिळेल. हीच ती भूमी आणि हीच ती खिंड ज्याच्यामध्ये मोगलांना अक्षरशः कुत्र्यासारखं पळून पळून मारले. जे म्हणतात ना, राजा चुवा था, छत्रपती चुवा था, मोगल त्यांना चुवा म्हणायचे. त्या चुवाने शेरसारख्या वाघासारख्या डरकाळ्या फोडत इथे मोगलांना कापलंय. त्यामुळे अशा राजाला, माझ्या छत्रपतीला माझं नमन. तर मित्रांनो, कधी तुम्हाला वेळ भेटला तर नक्की या. पावसामध्ये मला वाटतं थोडं धोकादायक होत असेल, कारण का पाण्याचा भाग आहे, तर त्यामुळे पावसामध्ये थोडं टाळा आणि उन्हाळ्यात येऊ शकता तुम्ही. आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचा तुमचा अनुभव आम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर आलात आणि आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ह्याचं कमेंट्सद्वारे आम्हाला पण कळवा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. तर नक्कीच मित्रांनो, ही माहिती कशी वाटली, आपल्या राजाविषयी ही माहिती नवीन होती का तुम्हाला, तर आम्हाला नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा जय शिवराय.